राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार Chhagan Bhujbal गेल्या काही दिवसांपासून नाराज होते आणि भुजबळांना वेळोवेळी आपली नाराजी ही माध्यमांसमोर बैठकीत बोलून दाखवावी लागली. पण आता आज भुजबळांची नाराजी दूर होणार आहे, कारण Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळत आहे. Chhagan Bhujbal आज सकाळी दहा वाजता राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील. आजच्या शपथविधीला भुजबळांसोबत त्यांचं संपूर्ण कुटुंबीय उपस्थित असतील. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराडला वाचवल्याच्या आरोपांमुळे राजीनामा द्यावा लागला आणि त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या जागी भुजबळांना स्थान दिल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप Chhagan भुजबळांकडे कुठल्याही मंत्रिपदाची जबाबदारी असेल हे स्पष्ट नाहीये. त्यामुळे आज सकाळी दहा वाजता Chhagan Bhujbal हे शपथ घेणार आहेत आणि अर्थातच यापूर्वीच म्हणजे ज्या वेळेला सरकारची स्थापना झाली तेव्हाच भुजबळांनी अपेक्षा व्यक्त केलेली होती आणि मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी आपली नाराजीही बोलून दाखवली होती. जहां नहीं चैना वहां नहीं रहना हे त्यांचं वाक्यही चांगलंच गाजलेलं होतं आणि त्यामुळे ते राष्ट्रवादी या पक्षातनं बाहेर पडतात की काय अशाही चर्चांना उधाण आलं होतं. ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे Chhagan Bhujbal यांच्या बंगल्याच्या बाहेरून. त्यांच्या भेटीसाठी Chhagan भुजबळांच्या अनेक जण येत आहेत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, Chhagan Bhujbal अखेर आज मंत्रिपदाची शपथ घेत आहेत आणि अर्थातच मुंडेंचं जे मंत्रिपद आहे ते त्यांना मिळेल असं कळतंय.
प्रज्ञा, भुजबळांच्या आजच्या शपथविधीच्या सोहळ्याची लगबग राजभवन इथे सुरू झाल्याचं दिसून येतं. राजभवनच्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त सुरू आहे. तसंच राजशिष्टाचार, सार्वजनिक बांधकाम विभाग, इतर महत्त्वाच्या खात्यातले वरिष्ठ अधिकारी हे शपथविधीच्या तयारीची पाहणी करायला आत पोहोचलेले आहेत. दुसरीकडे भुजबळ समर्थक देखील इथे हळूहळू ज-, जमतायत. अर्थात मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत भुजबळांचा शपथविधी सोहळा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री, तसंच राज्यातल्या मंत्रिमंडळातले काही वरिष्ठ मंत्री, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुतेक सर्व मंत्री उपस्थित राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि राज्यपालांच्या उपस्थितीत अवघ्या आठ मिनिटाचा हा कार्यक्रम असल्याची माहिती आता राजभवनकडे देण्यात आलेली आहे.
नक्कीच, तर Chhagan Bhujbal बाहेर पडतायत, त्यांची प्रतिक्रिया घेतायत प्रतिनिधी, बघूया.
सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा.
सातत्यानं जहाँ नहीं चैना, जहाँ नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलं होतं, आज काय भावना आहे?
आज ही भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अ, एकनाथराव शिंदे, अजितदादा,
मागे घ्या ना.
सुनील तटकरे, अ, प्रफुल्ल पटेल साहेब
थांबा ना, थांबा ना.
यांचे आभार मानतो. मी पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शहा साहेब यांचे आभार मानतो. मी माझ्या लासलगाव येवला मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो. मी माझ्या समता परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आभार मानतो आणि जे जे माझ्याबरोबर ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
अजितदादांचा फोन आला का? अजितदादांचा फोन आला?
असं आहे, हे सगळं आठ दिवसापूर्वीच ठरलं. मिटिंग झाली आमच्या आठ दिवसापूर्वी, तेव्हा सगळं ठरलं. काय? आणि मग जे आहे अगोदर सोमवारी, परंतु मंगळवारी मंत्री वगैरे असतात म्हणून मंगळवारीचं ठरलेलं आहे.
साहेब, पण उशीर झाला का? साहेब, उशीर झाला, उशीर झाला का सहा महिने?
चलिए, धन्यवाद सगळ्यांना.
जहाँ पे नहीं रह, जहाँ पे नहीं रहना
चैना वहां नहीं रहना.
अरे बोला, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं.
वहीं रहना.
चला.
ए, पायावर जाईल, पाय बस.
Chhagan Bhujbal यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि Chhagan Bhujbal यांची पहिलीच प्रतिक्रिया ही होती की all is well when end is well.